धुळ्यातल्या शासकीय दूध डेअरी भागात असणाऱ्या दोन अरुंद रेल्वे भुयारी मार्गांमुळे नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. दसरा मैदान चौकापासून शासकीय दूध डेअरी भागात जाणाऱ्या अरुंद रेल्वे भुयारी मार्गातून प्रवास करताना एकाच वेळी एकच रिक्षा जात असल्याने नागरिकांना तीव्र मनस्ताप सहन करावा लागत आहे. एका वेळी दोन रिक्षा आमने सामने आल्याने दोन्ही रिक्षा पास होत नसल्याने फसल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. तर दुसऱ्या भुयारी मार्गात गुडघाभर पाणी साचत असल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे रोजच्याच या त्रासाला कंटाळून नागरिकांनी रोष व्यक्त केला असून रेल्वे प्रशासनासह धुळे जिल्हा प्रशासनाने यावर तोडगा न काढल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. मिल परिसरासह शासकीय दूध डेअरी भागातील नागरिकांना याच अरुंद रेल्वे भुयारी मार्गातून प्रवास करावा लागत असल्याने नागरिकांचे अतोनात हाल होत असल्याचं दिसून आलं आहे. अशातच दोन्ही भुयारी मार्गांमध्ये गुडघाभर पाणी साचल्याने नागरिकांना तीव्र मनस्ताप सहन करावा लागत आहे. याच भुयारी मार्गाचा उपयोग भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात जाण्यासाठी नागरिक करत असल्याने या भुयारी मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे रेल्वे प्रशासनासह जिल्हा प्रशासनाने नागरिकांचे होणारे हाल पाहता अरुंद भुयारी मार्ग मोठा करावा व साचलेल्या पाण्याचा निचरा करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अहो, हे मिल परिसरामधले भीमनाथ नगर आणि केदार सिटीचे बोगदं आहे. तिथं पाणी चोवीस तास मोठं तुंबलेलं असतं व त्याला कोणी प्रशासन भागीदार होत नाही. तर आम्ही आम्ही सामान्य लोक काय करायचं? सकाळी साडेसहा वाजता ड्युटीला जावं लागतं, तर ते पाणी समजत नाही किती आहे काय आहे. डायरेक्ट आम्हाला सायकलला ब्रेक नसतं, काही नसतं. डायरेक्ट आम्ही पाण्यामध्ये सायकल चालवतो. तुम्ही काही याच्याबद्दल दखल घेता का नाही? हां, का झोपलेले आहात तुम्ही? झोपलेले असेल तर असं सांगा. पुढारी पाडारी काहीच कामाचे नाही असं वाटतं मला. काय सांगायचं तुम्हाला? सामान्य लोक जगायचं का नाही जगायचं धुळ्यामध्ये हे सांगा तुम्ही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.